ह्या क्षेत्रात खरोखर एवढा पैसा आहे का? त्याचं ते मॉडेल कसं आहे?
पैसे आहेत का तर नक्की आहेत. म्हणजे मी तुला हे सांगू शकेन की मला माहिती असणारे किमान 6 ते 7 मराठी यूट्यूबर्स आहेत किंवा कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत, रादर 10हून जास्त मराठी यूट्यूबर कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत जे 1 कोटीच्या वर कमवतात.
महिन्याला?
नाही नाही, वर्षाला.
अच्छा, ओके.
सो असं माहितीच आहेत. पण अगेन मराठीत कॉन्टेंट क्रिएटर्स किती आहेत? किमान 1 लाखभर आहेत. त्यातले 10 जण 1 कोटीच्या वर कमवतात. सो हे समजून घेणं गरजेचं आहे. क्रिकेटमध्ये विराट कोहली 1000 कोटीचा मालक आहे, पण सगळे क्रिकेटर 1000 कोटी नाहीत कमवत. सो ते आपण क्रिकेटमधले विराट कोहली असो तर 1000 कोटी कमवणार आहोत. सो सिमिलरली कॉन्टेंटमध्ये पण असं आहे. तुम्ही जर ओंकार जे म्हणाल ते महत्त्वाचं की तुम्ही जर तेवढी सिग्निफिकंट व्हॅल्यू तयार करता तुमच्या, मी तुम्हाला 60 मिनिटं का द्यायचे? जर मी पॉडकास्ट करतोय किंवा काही करतोय, मी 60 मिनिटं देतोय, त्या लेवलचं जर मी कॉन्टेंट करत असेल चांगल्या क्वालिटीचा तर तेवढे मला पैसे मिळणार आहेत. आणि प्रत्येकाला नाहीत मिळत, पण मिळू शकतात. कारण अगेन हा धंदा आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, सगळे ज्वेलर्स कल्याण ज्वेलर्स नाहीत होत, सिमिलरच आहे ते सगळं.